नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Rajmudra News Live स्वागत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निश्चित करण्याकरिता राज्य निवड मंडळाची बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत आगामी महानगरपालिका निवडणुकीबाबत अहवाल व आढावा सादर करण्यात आला. भाजप तोंडावर पडला आहे असे म्हणत प्रणिती शिंदेंचा भाजपला टोला.
नाही, मग तुमचा तो वाढता कल आहे महाविकास आघाडीचा. काही जिल्ह्यात तर बीजेपी तोंडावर पडले आहे. साम दाम दंड सगळं वापरून सुद्धा ज्यांना त्यांना काँग्रेसची लोक वापरत असतील तरी त्यांच्यासाठी अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जे बीजेपी म्हणत होतं की हे देश काँग्रेस मुक्त झालं पाहिजे, आज तेच बीजेपी काँग्रेस युक्त होते, त्यांच्याकडे साधा उमेदवार पण नाहीये. ही ह्याच्यावरूनच सगळं कळतं. आणि लोक खूप हुशार आहेत, लोकांना माहिती असतं कोण इकडून तिथे जात असतं आणि कोण स्थिर नसतं. आणि तुम्हाला दिसेलच येणाऱ्या दिवसात की जे बीजेपीच्या विरोधात जी ताकद आहे, लोकांमधून तुम्हाला क्रांती होताना दिसेल आणि नक्कीच यश हा सेक्युलर पक्षाचा.
माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांचा राजीनामा. ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनात मोठं नाराजीनाट्य. संजय राऊत मटक्यावर आकडे लावण्यात एक्सपर्ट आहेत या शब्दात संजय राऊतांवर नवनाथ बन यांनी सडकून टीका केली.
दोन्ही ठाकरे एकत्र आलेत असा दावा संजय राऊत करतात, परंतु काल जेव्हा आकडेवारी सांगण्याची वेळ आली त्यावेळेला संजय राऊतांचं तोंड बघण्यासारखं होतं. राज ठाकरे असं म्हणाले की आता आम्ही आकडेवारी सांगणार नाही. त्यावेळेला संजय राऊत यांचा चेहरा पडला होता. त्यांना माहीत होतं की उद्या आकडेवारीवरून युती फिसकटू शकते. त्यामुळे संजय राऊतांची काय अवस्था काल पत्रकार परिषदेमध्ये झाली हे महाराष्ट्रातल्या जनतेनं उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. उद्धवजी ठाकरे यांची परंपरा धोका देण्याची आहे. उद्धवजी ठाकरे यांची परंपरा पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची आहे आणि संजय राऊत मटक्यावर आकडे लावण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. याआधी भांडूपच्या नाक्यावर बसून आकडे लावण्याचं काम संजय राऊतांनी सातत्यानं केलं होतं. आता देखील ते अशाच पद्धतीचे आकडे लावतायत, पण मराठी माणूस अशा आकड्यांवर विश्वास ठेवत नाही. मराठी माणूस केलेल्या कामावर आणि देवाभाऊंवर विश्वास ठेवतो.
अजितदादा आणि शरद पवारांच्या एकत्रीकरणावर मोहोळ यांनी थोपटले दंड.
मला असं वाटतं तुमच्याच प्रश्नात उत्तर आहे तुमचं की भाजपच्या विरोधात सगळे एकत्र येतात. मला असं वाटतं की तुम्ही नाव सांगितलं की राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येतात वगैरे, ठीक आहे, शुभेच्छा आहेत त्यांना, पण भारतीय जनता पार्टीची निश्चितपणे पुणेकरांची इतकी भक्कम साथ आहे आम्हाला. त्यामुळे विधानसभा असेल, लोकसभा असेल, महानगरपालिका, मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये खूप प्रचंड समर्थन पुणेकरांनी आम्हाला दिलं. त्यामुळे मला विश्वास आहे यावेळेस ते दिसतंय समोर. आणि मग काय करायचं तर सगळे चला एकत्र लढू. आता याचा अर्थ की समोरचा पैलवान ताकदवान मजबूत दिसतो म्हणून हे सगळे छोटे छोटे पैलवान एकत्र येतात. असू द्या.
आजच्या ह्याच्यामध्ये आमदारांकडनं कशा फीडबॅक आपल्याला मिळालेला उमेदवारांसंदर्भात काय?
चर्चा झाली, विश्लेषण चालू आहे, नावांवरती बोललो, पक्ष म्हणून, युती म्हणून, त्यामुळं फीडबॅक हा विषय कुठं नव्हता. आमची एकंदरीत विधानसभा निहाय आमची चर्चा होती त्या निवडणुकीच्या संदर्भात. मग जाहीरनामा असेल, दोन्ही आमच्या आरपीआय असेल, शिवसेनेबरोबर युती असेल, पुढची रणनीती असेल, सभांचं नियोजन असेल, एकंदरीत सगळ्याच विषयाची आमच्या दिवसभराचा हा सगळा आज जो रण
सगळं चित्र स्पष्ट केलेले, सगळे चित्र आरपीआय जागा, शिवसेना जागा आणि यादी आणि यादी तुमची साधारण कधीपर्यंत पहिली काय अंदाज?
दोन दिवसात क्लिअर होतो. आम्ही आता माननीय मुख्यमंत्री साहेबांची, प्रदेशाध्यक्षांची वेळ आम्हाला मिळेल, त्यानंतर आम्ही बसून त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल, कदाचित दोन दिवसात ते होईल.
सगळी नावं फायनल करताना आमदारांना विश्वासात घेतलं जाणार आहे का याच्यात?
तुम्हीच तर बघितलं ना आज, तुम्हीच मला विचारलं आता, आज सगळे आमदार होते, सगळे आमदार होते, सगळे आमचे खासदार होते, सगळे प्रमुख कोर कमिटीचे मेंबर होते,
नाही नाही घेतलंय का बरं? ऐकून ऐकून घेत ऐकून घेतलंय त्यांनी जी नावं
सगळे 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 किती खासदार होते?
सगळेच होते. मी आणि आमच्या मेधाताई शंभर
दोघांचं एकमत झालं का
ते थोडं
टक्के.
कोथरूडमध्ये नावांवर?
जाताना थोडासा
नाही नाही नाही,
नाही ना?
ते.
ते काय झालंय, तुम्ही बघायचे तुमचे दृष्टिकोन बदला.
नाही नाही तुम्ही वारंवार सोबत दिसता, चांगली गोष्ट आहे, पण एकमत होत आहे का असं?
एकच आहे आम्ही, तुम्हाला काय वेगळं वाटतं?
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार गावात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. दोन भावांनी रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली तर त्यांच्या आई-वडिलांचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. पुढील अपडेट पाहण्यासाठी Rajmudra News Liveला सबस्क्राईब करा आणि Rajmudra News Liveच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.